आणि ते सगळं लाल चंदन मी जमा केलं आणि गोडाऊन मध्ये थप्पी मारली.
का रे मांदा, लय गडबड?
काय नाही, बाजारात गेले होते जरा.
होय.
हा.
का रे?
अं, बरं सरपंच, अं, तुम्हाला गाजरचा हलवा आवडतो ना?
हा. हो.
मी ना गाजर आणलीत मस्तपैकी ताजीत बघा. आता गाजराचा हलवाच करणार आहे जाऊन घरी या मग खायला.
गाजराचा हलवा का?
हा.
चालतंय चालतंय चालतंय.
या बरं का नक्की पण.
हो, येतो येतो येतो, थोड्या वेळाने येतो.
हा चालतंय, या मग.
हा हा.
हो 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 बनवते. ओ, तुम्हाला गाजराचा हलवा आवडतो ना?
हा आवडतो की.
हे बघा, बाजारातून ना मस्तपैकी फ्रेश गाजर आणलेत मी. फक्त एवढी मला खिसून द्या, मस्तपैकी गाजराचा हलवा करते तुपातला.
आई शालट बायको किती प्रेम करते का तू माझ्यावर.
हा. हा मग.
माझ्यासाठी बाजारात जाऊन गाजर आणलं आणि मस्त हलवा बनवणार तू.
हा हा.
चालन दे, लगेच किसून देतो.
हा किसून द्या मला फक्त गाजर, मी बनवते काय.
चालन. ला ला ली ला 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 गाजराचा हलवा खायचा या. अ, मस्त गरम गरम गाजराचा हलवा खायचा आहे, मस्त अ, साजूक तुपातला. हा मजा येणार. ला ला ली ला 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 ला. चायला लाल चंदन. चायला आयडिया, गोळ्या सिंडिकेट, आता मस्त पैसाच पैसा. चल मजा येणार.
आयला आई तिकडे आजारी आहे, दवाखान्यात न्यावं लागन. आयला सरपंच पगार घेतलाय, ऍडव्हान्स घेतलाय, आता तर काय माझ्याकडे पैसे नाही, कुणाक मागू? आयला सरपंचाकडे जावं मागा तर कसं वाटतंय. मला तर लय पैशाची अडचण आहे, आता काय करू, कुठून आणू पैसे, काय करायला करावं. गुरुदादा, ओ गुरुदादा, अहो, कुठे चाललं गाजर घेऊन?
काय रे? गाजरत का ते?
मग काय गाजर आहे किती?
गाजर नाही ते, लाल चंदन आहे.
ओ गुरुदादा, काय नका जाऊ, गाजर आहे ते.
अरे कारण्या, हे तुला माहिती आहे गाजर आहेत, हे मला माहिती आहे ते गाजर आहेत, लोकांना माहिती आहे
हा. आयला नाही माहिती लोकांना का?
का? हा, काय आहे ते?
अ, लाल चंदन.
लाल चंदन.
मग काय करायचं याचं?
पैसे कमवायचेत ना.
आईला पैसे तर कमवायचे, मला तर लय अडचण आहे आता, पैशाची जरूरत आहे मला. बरं किती द्याल मला?
अरे तुझी अडचण भागली माझी बाज ना.
आ, आ.
अ? चल माझ्या डोक्यात एक आयडिया.
चला दादा, बरं झालं तुम्ही देवासारखं धावणार राव, मला तर लय पैसे गरज होती.
मग होय ना.
आयला दादा, ते तुषार येतोय, त्याला ऐकायचं का लाल चंदन?
हा? त्याच्याकडे कशाचे पैसे भरट्याकडे.
बाबा मी करतो बरोबर. ए तुषार इकडे ऐक ना, तुला लाल चंदन घ्यायची का?
काय रे? नाही, लाल चंदनाचं मी काय करणार तेव्हा?
अरे विकून माला माल हो ना, पैसे कमव ना.
काय पैसे कमी येतो माणूस, नुसता पैशाच्याच मागं पळाल्यावर काय फायदा आहे जीवनाचा?
मला नाही पैसे बिशे काय लागत, आपण बिना पैशाचं जगतो, राजासारखं जगतो आपण, राजासारखं. काय आलं का तुला?
अरे घेऊन तर बघ लाल चंदन.
ए नको मला तो लाल चंदन, तूच विक तुझा.
जा पण बघ, तुला म्हणलं होतं ना त्याच्याकडे पैसे नाही, भरट आहे ते बघ. कसल्या बाता करते पाहिलं का ते? राजा माणूस आहे ह्यावन त्यावन.
बरं जाऊ दे, चला पुढचं बघू आपण.
चल कुठं त्याच्या नादी लागत करणे गिराईक.
हा कोण हे भांड्या गिऱ्हाईक होय? याच्या घराला प्लास्टर नाही, याच्या काय आता डमडी असेल.
अरे तुला हेच तर कळलं नाही मग अजून. ओ बंडू शेठ, अहो काय लय आराम चाललाय, काय भानगड?
अरे काय ना, मस्त उन्हाला बसलो होतो शेकायला, मस्त ऊन लागायला लागले उगाच.
होय.
होय. गोळ्या काय रे?
हा? हे होय, हे माहित नाही तुला?
हा नाही.
लाल चंदन आहे, लाल चंदन.
अयो, लाल चंदन तुझ्याकडे कुठून आलं लाल चंदन?
हा हा, अरे हळू बोल.
हा.
अरे तू पुष् pushpa two पिक्चर बघितला का?
बघितलं की.
त्याच्यामध्ये तो शेखावत इन्स्पेक्टर आहे बघ.
हो शाखा होतो आहे आहे.
हा, आणि पुष्पा बघ लाल चंदनची तस्करी करीत होता.
हो
आ त्या पुष्प पुष्पाने काय केलं शेखावतच्या भेन भेन दोन ट्रक लाल चंदन आहे ना नदीमध्ये वाहून टाकलं होतं.
हो
आ मग ते लाल चंदन आहे ना नदीने वाहत वाहत, ती तामिळनाडूची नदी नाही का मोठी, त्या नदीने वाहत वाहत आहे ना आपल्या गावच्या वाड्यात आलं.
हो हाय हाय. हा.
आणि आपल्या गावच्या वाडा आहे ना त्याच्यावर तो पूल आहे बघ, त्या पुलाखाली आहे ना मी जाळं लावलंय.
हा.
आणि ते सगळं लाल चंदन मी जमा केलं आणि गोडाऊन मध्ये थप्पी मारली.
हो
हा, आणि हे फक्त शॅम्पल घेऊन फिरतो मी विकायसाठी, बाकीचं जे बी काय चंदन आहे ना ते सगळं थप्पी मारून गोडाऊन मध्ये ठेवलंय मी.
गोडाऊन मध्ये होय?
हा,
अरे वा. ए, आता हे कुठे ऐकणार आहे रे तू?
हे मी विकेन पुणे नाही तर मुंबईला विकेन.
हा
हा, हे सगळं चंदन आहे ना दहा कोटीच आहे, पण आता मी जसं गिराईक भेटेल तसं पाच पन्नास लाखापर्यंत विकून टाकेन.
ओयला दहा कोटीचं चंदन फक्त पाच पन्नास लाख रुपयाला देणार आहेस होय तू?
हा,
अरे मग गोळ्या, तुला पुणे पुणे मुंबईला जायची काय करायचंय?
मग इथं कोण घेईन तेव्हा आपल्या गावात?
अरे मी घेतो ना.
तू?
हा
आपण तुझ्याकडे एवढे पैसे आहे का?
अरे माझं घर आहे का घर?
हा.
मी घर इकून टाकीतो ना. आणि पाच एकर वावर आहे का, वावर बी टाकीतो इकून.
होय. हा. अय, पण मग तू राहशील कुठं?
अरे ती पुष्पा नाही का पुष्पा, मला सांग पुष्पा काय करीत होता?
हा.
हे लाल चंदनाची तस्करी करीत होता का नाही?
हा.
आहे का नाही?
हा.
अरे त्यांनी ती चंदनाची तस्करी करू करूनच किती गाडीन बंगलान गोडीन काय काय घेतलं होतं. मग मी बी आहे ना अशी चंदनाची तस्करी करून मग मी बी लय भारी भारी घर घेणार.
हा.
आ हा
हा. अय, चालेल ठीक आहे, घे मग.
हम्म.
बरं, पैसे कधी देशील मला?
आज संध्याकाळी घेऊन जा ना.
संध्याकाळी. ए पण ऍडव्हान्स द्यावा लागेल बघ काहीतरी.
मग ऍडव्हान्स किती द्यावं लागते?
अं, मी घेईन दहा एक हजार रुपये.
दहा एक हजार रुपये होय?
हा,
आईला गोळ्या एवढे काही नसते ना माझ्याकडे दहा एक हजार रुपये.
मग किती तुझ्याकडे?
थांब एक मिनिट.
हे धरे पाच हजार रुपये आहेत बघ हे.
किती आहे?
हे आहेत सात आठशे रुपये राहू दे एवढे. हा दे
बर ठीक आहे चालेल. हा अं, बाकीचे संध्याकाळी देशील ना?
संध्याकाळी मग.
हा चालेल,
चालतो, येतो द्यायला आम्ही.
हा हा ये.
हा.
संध्याकाळी येतो हा.
नीट ने, नीट ने.
हो ये.
व्यवस्थित जा माग पुढे बघून.
ओ golu dada, अहो चंदनाच्या नावाखाली त्याला गाजर ऐकली तुम्ही.
काय रे,
हा. काही झालं बिलं तर रट्ट खावं लागला आपल्याला.
त्यात तू नको लोड घेऊ, चल मी आहे ना.
अय सीनू भाई,
काय?
बंडुष्पा वाकेगा नाही साला.
अरे पुढचं बोला, काय काय काम काढलं माझ्याकडं?
लाल चंदन माहिती का?
माहिती आहे की.
त्याची तस्करी करतात माहिती का?
हा ते पण माहिती आहे.
माझ्याकडे दोन कंटेनर भरून लाल चंदन आहे. मार्केटला त्याची किंमत आहे का दहा कोटी रुपये, पण मी फक्त दोन कोटीला ऐकायला लागलोय.
चल, तू तर कोटीवरची भाषा करायला लागला.
हा
हा
सॅम्पल
होय, हो ठेव ठेव ठेव. असले काम मी नाही करीत बाबा, असले काम मी नाही करीत. एकच तरी मा का कसं बस काम चालले दहा एक लाखाचं. तू पुढचं घर बघ, इथून लगेच पळ, थांबू नको माझ्यापाशी.
नाही घ्यायचं.
जा जा, नाही टोला पळ.
हा ठीक आहे, चालतंय चालतंय, होईन तुमचं काम, टेन्शन ना घेऊ. झालं म्हणून समजा. ठेवू का? हा.
हो सरपंच, कवर या डांबराच्या टिपाडाला राखण बसता, पडलंय की डांबर रोडवर, द्या की पाठवून येईल.
कर भांडा. अरे ते कॉन्ट्रॅक्टर येऊन घेऊन जाईन, आपल्याला काय तवा. अरे फोन आलता म्हणून मी थांबलो तिथं.
बर सरपंच, तुम्ही pushpa two picture बघितलाय का?
हा. बघितलाय की.
ते पुष्पामध्ये चंदन तस्कर कोण असते?
पुष्पा.
पुष्पा आहे ना, ती काय म्हणते पुष्पा झुकेगा नाही साला, तसा मी बंडुष्पा वाकेगा नाही साला.
हा. हा हा. हायला, अरे वा, भारी की डायलॉग लागा पांड्या.
हा पुष्पामध्ये आहे ना त्या मुरुगन काय नाव असते त्याचं, ती टकलं असते ते शाखावतच्या बेने बेने पुष्पाने नाही का दोन टर्की त्या नदीत टाकून दिलेल्या असतात.
हा. शेखावत. हा हा.
आणि ते चंदन आहे का वाहत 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 तामिळनाडूच्या नदीमधून असं इकडून तिकडून तिकडून आपल्या वड्यात येऊन आले. वड्यात आपल्या वड्यात आलं, ती वड्यातलं चंदन मी आडविलं, दोन टर्की भरल्या त्यांनी.
हा. हा.
दोन टर्की मी तशा जमा केल्या आणि गोडाऊनला ठेवल्यात. मार्केटला त्या चंदनची किंमत आहे का दहा कोटी रुपये, पण मी फक्त दोन कोटीला चंदन विकणार आहे ते. सरपंच मी ती चंदन विकायला आहे ना चेन्नईला जाणार होतो, पण ती चेन्नई कुठे तेच माहिती नाही आपल्याला.
हा.
तुमच्या लय ओळखीत ना, तुम्ही एक काम करा ना राव, तुमचा ते ट्रान्सपोर्टचा बी धंदा आहे ना, तुम्ही काय करा ती चंदन भरा आणि तिकडे ते मुरुगनाप्पा आहे का मुरुगनाप्पा चेन्नईचा,
हा. हा. <laughs> मुरुगनाप्पा. हा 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 हा.
हा ते त्याला त्याला इका चंदन इका त्याला.
चंदन. भांड्या, तू दिवसा स्वप्न बघितलं का रात्रीचं बघितलं रे?
हा स्वप्न नाहीये, हकीकत आहे.
मग? हे मला काय मा काय तुझा विश्वास नाही बाबा.
विश्वास नाही?
नाही.
असा कसा विश्वास नाही?
अहं.
हा सॅम्पल आहे, दाखवू का?
दाखव.
दाखवू का?
हा.
सॅम्पल
म्हणजे काय काय लाल चंदनचा शॅम्पल आहे का?
लाल चंदनचं सॅम्पल आहे, दमानी आहे.
हा हा.
हा
लाल चंदनचं शॅम्पल आहे का हे?
ए, अरे च- चंदन खायला काय सरपंच तुम्ही सगळे चंदनमय होताना मला तुम तुमची तस्करी करावं लागेल मला.
अरे बंडू, हे गाजर आहे. हो.
रे बघू.
हम्म.
यायला.
अरे बांड्या, आता मला तू सांग, pushpa 2 पिक्चर मध्ये काय दाखवलंय? नदीने वाहत वाहत लाल चंदन.
तामिळनाडूच्या वाच वाच.
हा, अरे ते शूटिंग असतं, शूटिंग पुरतं वापरतात ते. ते ना थर्माकोल असतं, त्याला कलर दिलेला असतो आणि ते शूटिंग झालं ना ते फेकून देतात. ते लाल चंदन वगैरे काय नसतं खरं खरं, ते फक्त शूटिंगसाठी असतं. आणि मला सांग, ती नदी कुठं तामिळनाडूची, आपला वाडा कुठं, हा ती कुठं पश्चिमेला, आपलं कुठं पूर्वेला, एवढ्या लांब कुठं येत असतं का? जरी येत आलं तरी काय बाबा.
आय- आयला म्हणजे गोळीने माझ्या हातात गाजरच दिलं राव.
कोणी गोळ्याने काय केलं
गोळ्याने. आणि लाल चंदन म्हणून मला ऐकलेच गाजर.
तुला?
हा.
तू त्याला पैसे दिलात का?
अ, पाच हजार रुपये दिले तर आणि संध्याकाळी आहे का माझी पाच एकर जमीन आणि ती घर त्याच्या नावावर करून देणार आहे मी.
वा. आणि मग घरी ऐकल्यावर तू राहिला कुठं असता?
मग मी चंदन विकून मग मी बी झाला असेल त्या पुष्पासारखा असा.
आईला तू आहे ना थोड्या पैशामध्ये लगेच श्रीमंत व्हायला बघतो ना, अशी गाजर इकून. वा, काय भांड्या.
या गोळ्याने माझ्या हातात गाजर दिलेत ना, आता हेच गाजर मी आहे ना गोळ्याच्या हातातच देणार आहे बघा तुम्ही.
बर. ओय मंदा, जरा गाजरा झाला तो एकात निघलो होतो का?
काय? अहो कशाचा गाजराचा हलवा, आमच्या ह्यांना ना गाजर किसायला दिली, तिथं फक्त ताटच आहे.
हम्म.
गाजर गायब झाली आणि हे बी गायब झाली, कुठे गेलेत काय माहिती आता.
अरे हे तुमच्या त्यांनी काय केलं माहिती का? हे बघ, भांड्याला आहे ना गाजर इकलेत पाच हजाराला, तीच खात चाललोय मी आता.
पाच हजाराला गाजर?
हा.
हे माणूस आहे ना, काय करावं याचं काय कळाय नाही मला. बरं चालतंय, बघते मी त्यांना, थोड्या वेळाने या तुम्ही.
golya थांब, लाल चंदनच्या नावाखाली गाजर हवाली करतो होय तुला, या गाजराने थांबत असतो मी आता. हा
ए बांड थांब,
कोण आहे?
आणि इकडे ते गाजर.
अगं मध्ये आईला राव पाच हजार बी गेले आणि लाल चंदन बी गेलं, तरी पण हरकत नाही. ही बंडूश आहे का वाक्य का नाही साला. golya थांब.